मग अशी मनोगत व्यक्त करता करता भाऊ बोलून गेले त्या बैलगडी शर्यतीत कोणी माणूस हिरो नाही त्याचा बैलच हिरो आहे असं मी एका हिरो बैलाचे मालक आणि एका हिरोला आमंत्रित करतोय जो तीन पिढ्याच्या शर्यतीत एका हिरोनं त्या माणसाला हिरो केलं आणि त्या माणसानं आपल्या बोलण्यानं असंख्य मना जणांच्या हृदय सिंहनावर केलं ते सन्मान्य सप्त हिंद केसरी मथुर हजार एक बैलाचे एक मालक राहुलबाई पाटील अडवली कल्याण मी निमंत्रित करतो सामान्य भाई पाटील अडवली कल्याण भाई हुजून टाकतो तुफान सार काळजामध्ये साचरेल हुजून टपतो तुफान सार काळजामध्ये साचरेल आणि प्रेम करतो मी मसूर वरती तलवारीच्या पातीवरती खोचलेलं मनोबत व्यक्त करतात मंडळी या माणसासाठी आणि आपल्या मसूरसाठी एका जोरदार ताळी सामान्य राहुलबाई पाटील अडवली कल्याण सर्वांना जय श्रीराम आणि सर्वांना नमस्कार करतोय माझ्या मुंबईमध्ये मा दे देखील अखंड महाराष्ट्रातून ज्यांनी प्रत्येक या मैदानामध्ये मा प्रत्येक गट वेगळे होते खेळाची स्पर्धा वेगवेगळी होती आरट परटपासून कुत्र्यांची स्पर्धा आज आमचा आठ पायाचा मळा हे असे सगळे खेळ वेगवेगळ्या प्रकारातून झाले त्यातून जे प्रत्येक यांनी गुलाल प्राप्त केला नंबर मिळवले सगळेच सातारा सांगली कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर सगळे आपले शेतकरी वर्गातील सगळे बैलगाडा मालक चालक बैलगाडा शॉकिंग आणि इथलेले जे राजकीय दृष्टिकोनातून जे वरिष्ठ असतील ज्येष्ठ असतील माझी ताई असेल समोर बसलेली सगळ्यांना मी या मुंबईमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप सारे अभिनंदन व्यक्त करतो आणि आज आनंदाची गोष्ट आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आज जे डबल इंद केसरी पैलवानी पाटील यांनी जो आमच्या शेतकऱ्यासाठी बैलगाडा मालकासाठी हा सुवर्ण क्षण आणि सोन्यासारखा दिवस जो आज अखंड देशभरात दाखवून दिला का या क्षेत्राला या बैलगाडा क्षेत्राला जेव्हा क्षेत्र बंद असताना आम्ही प्रत्येक बैलगाडा मालक वन uh, वन करत होतो सातारा सांगली कोल्हापूर आमची संघटना असेल संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकाचे पक्ष वेगवेगळे असायचे प्रत्येक पक्षातला वेगवेगळा पदाधिकारी असायचा जे कार्यकर्ते असायचो आम्ही माझ्या माध्यमातून मी शिंदे साहेबांना सुद्धा पत्रक दिला होता साहेबांनी त्वरित पत्रकावर सिग्नेचर केली होती त्या टायमाला मला आठवतं आमची जी मेहनत आहे प्रत्येक बी जे पीचे असतील काही आमचे शेतकरी बैलगाडा मार्गातील सगळेच जे आमचा संघटना आहे संघटनामधील तर त्या टायमाला सात वर्ष हा खेळ आमचा सात ते आठ वर्ष बंद होता सात आठ वर्षानंतर जेव्हा जेव्हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक नेत्यांनी ने आम्हाला मदत करून हा खेळ चालू केला आणि आमचे सोन्याचे दिवस आणले आज चंद्र दादांनी सर्वप्रथम मैदान घेतला थारचा तेव्हा बैलगाडा क्षेत्रातील जे काही लोक नावं ठेवायचे आता माझे वडील सुद्धा मला बोलायचे अरे दुधाचा व्यवसाय कर काय या बैलगाडा क्षेत्रामध्ये लागलाय तू म्हणजे जे जुनेदानचे लोक होते त्यांना त्या दुधापासून दोन पैसे भेटत होते पण बैलगाडाचा नाद त्यांना वाटायचा का हा चुकीचा आहे का याच्यामध्ये पहिले शर्यती व्हायच्या तेव्हा पैसे लावायचे त्या पैशामधन त्याच्यानंतर वाद निर्माण व्हायचे चर्चा चुकीच्या व्हायच्या पण आज जेव्हा मी साताऱ्याला गेलो ज्या माझ्या महादेवाच्या नंदिनी मला जो अखंड महाराष्ट्रातील देशभरातील ज्यांनी मला प्रेम दिला त्या प्रेमाच्या माध्यमातून आशीर्वाद भेटला मला आणि या आशीर्वादाने मी तुमच्या समोर ह्या मंचावर दोन शब्द बोलायची मला संधी भेटली फक्त एक त्या महादेवाच्या नंदीने माझ्या मथुरने मथुरच्या आशीर्वादाने मला इथे उभा राहायला भेटलं म्हणून हा बैलगाडा क्षेत्र जो आहे तो एका शून्यातील व्यक्तीला हंड्रेड पर्यंत आणि विश्व निर्माण कसं करून देतो ते मी माझ्या माध्यमातून दोन शब्द मला इथे बोलायला भेटले कारण की माझ्याकडे पण काहीच नव्हतं याच्या आधी मी जेव्हा होतो तेव्हा शून्यच होतो जेव्हा जेव्हा मथुर माझ्या आयुष्यात आला खूप स्ट्रगल झाला या स्ट्रगलमधून देशभरात महाराष्ट्रभर त्याच्या फळाच्या जोरावर त्याच्या जो फळाच्या जोरावर जो अखंड महाराष्ट्राचे जे शेतकरी वर्ग असतील बैलगाडा मालक असतील चाहते असतील त्या चाहत्यांनी जे प्रेमाने मला जे जे प्रेम दिलं ते म्हणजे मैदानामध्ये मा गेल्यावर पाणी पियाचे पण कधी कधी असं वांदे होऊन जातात कारण की ते लोक फोटो काढायला त्यांनी दिलेला जो प्रेम असतो त्या प्रेमापोटी त्यांच्यासोबत सकाळपासून रात्रभर उभा राहावा लागतो कारण की मी गरिबीतून दिवस काढलेले आहेत मला त्या गोष्टीची खंत आहे मला माहित आहे का आज हे माझे चांगले दिवस आणलेत ते माझ्या मतूरने कोणत्याही प्रकारचा गर्व आणि कोणत्याही प्रकारचा असा स्वतःला काहीतरी मोठेपणा नाही समजता आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी पण या माझ्या हाताने दोनशे लिटर दूध काढलेलं आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे एक व्यावसायिक आहे म्हणून देव देत राहतो नेहमी पण आपले कर्म आपली प्रामाणिकपणा ते आपण निष्ठेने बाळगली पाहिजे तर आपण याच्या पुढे प्रत्येकाची मन जिंतून खूप उंचावर जाऊ शकतो आणि आज आनंद वाटतोय का एक बैलगाडा मालक म्हणून आज एवढ्या मोठ्या मंचावर मला बोलायला भेटतो आणि इथे आलेले सगळेच माझा मित्रपरिवार असतील माझे बैलगाडा क्षेत्रातील माझे कुटुंबातील सगळे सदस्य असतील खरोखर तुमचा आभारी आहे मी आमच्या मुंबईमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप मी अभिनंदन व्यक्त करतो पुन्हा एकदा आणि मला इथे काही जास्त बोलायचं नाही आहे पण जे आमच्या पक्षातील माननीय श्री मुख्यमंत्री आहेत जेव्हा जेव्हा कोणतेही कार्यक्रम असू द्या जिथे समाजसेवेची वेळ असेल तिथे समाजसेवा करायला चान भेटली त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही बघत आलो का साहेबांचे जे कष्ट आहेत जे कार्यकर्त्यांसाठी नेहमी झटलेले आहेत आणि आम्ही कोविडमध्ये असो वापस आता भरतदादा गोगावले आमदार इथे आलेले आहेत आम्ही कोकणात सुद्धा जेव्हा पूरग्रस्त झाले प्रत्येक ठिकाणी साहेबांच्या मार्फत आम्ही कोल्हापुरात सुद्धा हे सर्व करत आलो आम्ही रेशनचे किट पासून सगळ्या गोष्टी म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे का बैलगाडा मालकांमध्ये आपले जेवढे आता बैलगाडा वर्ग आहे का ज्याच्याकडे आहे त्यांनी जिथे जिथे आवश्यकता आहे समाजसेवेची जिथे जिथे गरज आहे तिथे प्रत्येकाने दोन हात मदतीचे पुढे केले पाहिजेत का बैलगाडा क्षेत्रातील जे जे काही आपली मंडळी असेल त्यांनी दाखवून दिलं पाहिजे का आम्ही पण एक शेतकऱ्याचा पुत्र आहे आज जिथे तिचे गरज भासते तिथे आम्ही तिथपर्यंत पोच पोचत राहतो आणि चंद्रांबद्दल बोलू तेवढं कमी आहे आज फॉर्च्युनरचं मैदान ठेवलं आणि सोन्यासारखे पुन्हा एकदा या बैगाडा क्षेत्राला दिवस आणले त्याबद्दल त्यांचे खूप सारे आभार व्यक्त करतोय जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय श्रीराम